शेण टाकून आता हे कुठं गेले काय माहित. का हो? कुठं गेले का हो? ऐकलं का? मग कुठं गेले बाई हे? आवाजही नाही यांचा मला तर कोणत्याच कोपऱ्याला दिसाना. बाई या माणसाचं तर ना, एक तर मी राहते मामा टेन्शन मध्ये कामात, मला काही या माणसाचं काय हाली लक्षणच चांगलं दिसत नाही. सारखं रात्रीचे बी झोपात आहे ना, उठू उठू बसा त्या. काय डोक्याला टेन्शन नाही तर पहिले ना एवढे चांगले बोलायचे माशी, गप्पा टप्पा मारायचे. आता धड बोलती नाही, धड खाण्यावर चित नाही आणि का वचित नाही. नुसतं रात्रीचे उठून बसते बाई. काय उठलं का मला लय झोपच येत नाही. मग काय नेमकं टेन्शन झालं यांना मला काही समजानाच बाई. डोक्याला इतकं टेन्शन झालं माय बी जेवत नाही, कोणतंच काम नीट करीत नाही. मग काय यांच्या डोक्याला ताण आहे बरं मला सांगावं ना बायकोला, मला काही सांगत नाही. पण आता थांब येऊ दे त्यांना, विचारितेच का तुम्हाला टेन्शन काय आहे नेमकं असं. रोज उठले का नुसते जात्या बाहेर जात्या, गपचूप बोलती नाही काही नाही.
त्यावेळेला अं, बाब्याना द दर महिन्याला येतो, पैसे घेऊन जातो. आता जवळजवळ पाच लाख रुपये झाले. हा काय त्याच्या घरी माहिती आहे की नाही काही सांगता येत नाही. असं का नाही त्याच्या घरी जाऊन पाहावं लागेल विचारून त्याच्या बायकोला. याज नाही देत आणि काहीच नाही देत, नुसते पैसे घेऊन जायचे. आला का पैसे द्या, पैसे द्या, पैसे. पाच लाख रुपये झाले त्याच्याकडे. त्याला का नाही आता घरीच जातो त्याच्या त्याच्या बायकोला सांगतो. चला आलं घर आहे त्याच्याजवळ. आहे का बाबूराव? हा आहे का नाही बाबूराव?
सावकार काय हो? काय हा ते ना बाहेर गेले.
असं का?
हा गेले मागाशीच, आता दोन तास होत आले.
कधी? असं आहे का?
हा काय काम होत?
काम आता असं आहे, तुम्हाला माहिती आहे की नाही म्हणून तुम्हाला सांगायचं, माझ्याकडून पाच लाख रुपये याजाने घेऊन जायले.
काय मला नाही माहित काही.
व्याज तर रुपया दिलं नाही अजून, एक वर्ष झालं.
पाच लाख?
पाच लाख.
मला काही बोलले नाही ते घरामध्ये.
आता आला होता का- काल परवा, म्हणे अजून एक लाख रुपये द्या म्हणे.
हा
म्हणलं हे पाच लाखाचं व्याज नाही काहीच नाही. हा
बाई म्हणजे पाच लाख कर्ज घेतलं.
पाच लाख रुपये घ्यायले म्हणजे तुम्हाला सांगितलं नाही का त्यांनी?
अहो मला एक शब्दाने सुद्धा बोलले नाही ते.
मला शंका होती ना घरी सांगेल का नाही, म्हणून तर ते विचारायला आलो.
नाही नाही मला काही सांगेलच नाही त्यांनी का मी कर्ज घेतलंय सावकाराकडून का काय का काय, काहीच बोलले नाही ते.
नाही नाही अजून ते
एक तर ते आता हल्ली ना नीट बोलती नाही माशी, त्यांचं खाण्यात चित नाही, त्यांचं का चित नाही.
नाही
रात्रीचे सुद्धा नुसते उठू उठू बसा त्या, माहितीये का?
नाही, उठ उठ बसायचं, पण मला व्याज नाही नाही इथं.
हा मग एवढं पाच लाख रुपये काय केलं तुम्हाला माहिती असेल ना?
अहो मला पैसे घेतले हेच मला माहिती नाही आहे, तर पैशाचं काय केलं ते कसं विचारू मी?
नाही हा
मला त्यांनी सांगितलं असतं तर मी ते पैसे त्यांच्याकडून माझ्याकडे घेतले असते ना, पण मला माहित नाही ना पैसे.
असं आहे. नाही नाही माझ्याकडून घ्यायचं तरी आता परवा आला होता एक लाख रुपये द्या म्हणे.
मग
मी म्हणलं नाही दिले, म्हणलं याजच नाही तर काय कसं काय द्यायचे तुला पैसे?
मग परत दिले का तुम्ही? नाही नाही बरं झालं नाही दिले मला काही.
म्हणलं घरी विचारून पाहू, काही घेतलं का, काही वन घेतलं का काही.
मला अहो काच वन आहे हाय तेच ओपून टाकू राहिले.
म्हणजे आता तुम्ही असं बोला त्या, पण आम्ही प्रत्येक गिऱ्हाईकाकडे गेलो का असंच राहतं बायकायचं, आम्हाला माहिती नाही आम्हाला माहिती नाही.
हा
हा घरात घरात खायला प्यायला देते ना ती.
अहो खरंच नाही आम्हाला मला माहिती.
हं आता बा दहा तारखेपर्यंत आला तर ठीक पैसे, नाही तर मी ट्रॅक्टर ओढून नेईल.
अहो काच खायला. हा हा नाही हो सावकार असं ना करू.
नाही नाही हे असं नाही चालणार.
या बा पदर पसरीते मी तुमच्या पुढं.
नाही नाही हे व्याजच माझे रुपये नाही घेईल ते मी आता फक्त दहा तारखेला येईल.
अहो त्यांच्याकडून काही चुकलं असेल तर माफ करा मला.
हे असं तुमचं नाटकं राहत आहे बाय माणसाचे, हे मी दाखवून नाही घेणार. मला पैसे पाहिजे दहा तारखेला सगळे पैसे द्या, जीव द्या, आम्हाला काही घेणं नाही, पैसे पाहिजे मला.
सावकार पैशा पाहिजे जीव द्यायला लावता का तुम्ही?
नाही नाही मग आता काय करणार आहे आम्हाला इकडं पाच लाख रुपये ना.
मग बरं बघते मी बोलते त्यांच्याशी आल्यावर.
हा मला दहा तारीख फिक्स, दहा तारखेला नाही दिले तर मी ट्रॅक्टर वळून नेईल.
हा बर या दहाला का पुढच्या दहाला?
या दहाला, हा या दहाला द्यावं लागते.
याच दहाला
चालेल ठीक आहे.
बाई सावकाराकडून पाच लाख रुपये कर्ज घेतलं तरी माणूस एक शब्दानी सुद्धा मला बोलला नाही का मी पाच लाख रुपये कर्ज घेतलं सावकाराकडून. मग हे पाच लाखाच यांनी केलं काय मला सांगितलं सुद्धा नाही आजपर्यंत. थांब आता येऊ दे घरी, मला आहे ना विचारू देस पहिलं. एक शब्दानी बायकोला सांगता नाही आलं का? हा बरं.
हिनं केव्हाच बोलावले पण अजून काय आले नाही. हा चला तिला फोन लावून पाहतो. हॅलो पायल,
काय?
आली का तू अजून?
हा येते ना.
अगं ये ना, मी आलोय इकडं आपल्या ठिकाणी नाही का रोजचं बसत होतो तिकडं.
हो हो.
मग ये ना लवकर ये ना.
हा हा येते.
ये.
आल्या.
हा या बाबा लय डोक्याला ताण झाला आता. या बाबा.
बाबूराव.
आले का?
हा आले ना.
मग सोड मग आता बस.
कवा आला?
मला आता दहा पंधरा मिनिटं झाली, तेच वाट बघत होतो.
हो का?
हम्म बरं काल बोलायला तुम्हाला सांग बरं टपक्यान बरं.
बरं झालं आला. पाच लाख रुपये पाहिजे मला.
हा
पाच लाख रुपये पाहिजेत.
पाच लाखाचं तोंड असं बारीक आहे का ग? पाच लाख पाच लाख हा
हा माझ्यासाठी तर बारीकच आहे.
बरोबर आहे भाऊ, आता काय आहे ते बरं बरं ते मागच्या पाच लाखाच काय केलं होतं मला सांग बरं.
फोर व्हीलर घेतली, तिचे हप्ते थकले. ती गाडी कोणी ओढून नेईल ना हप्तेवाला थकल्यावर.
नाही बरोबर. आता किती लागायचं
पाच लाख.
हप्ते भरायला?
हा.
बरोबर.
असतील ना.
हा मग अगं तुला बघ आखी सोयाबीन ओपली मी, बायकोला घरात दाखवले नाही सोयाबीनचे पैसे, तांबाटे पैसे झाले, तांबाटे पैसे दाखवले नाही.
द्या मग.
तुला सांग रताळ लावले होते ते रताळ उपासले, बाहेरचे माणसं आणून रताळ उपासले बा. घरच्या बायकोला सुद्धा वावरात नेलं नाही रताळा काढायला, ते रताळे सुद्धा पैसे बाहेरचे बाहेर कोण घेतले लाख, ते पाच लाख रुपये सावकार आता मागायला येईल घरी. तुला अजून माहिती सुद्धा नाही सावकार पैसे घेतले.
डबल घ्या ना मग.
आजचे पैसे तुला दिले मी.
डबल घ्या ना पाच लाख.
आता जर पाच लाख आता आणू कुठून मी, तूच सांग.
तुझ्या बायकोची पोत गीत काही मोड ना.
हा ना, नाही आता असं कर ना, माय बायको तू घेऊन टाक, म्हणजे मी म्हणजे मी मोकळा राहतो.
सोनं आहे ना. मी काला घेऊ? नाही मी काला घेऊ?
मग
देता का नाही?
आईला आता तो पार मला आता फाशी घ्यायची पाळी आणली आता तो. हा एक पट आता घरी गेला बायको मग काय झालं का बरं एवढं टेन्शन मध्ये, आता तू इतकं टेन्शन देऊ राहिली. हा
आता केलंय ना मग आता टेन्शन घ्या ना. मला पाच लाख रुपये पाहिजेत. हे फोटो पाहिले का? हे आपण चाळे केले ना, मग हे घर जाऊन दाखवू का बायकोला?
कोणाचे? हा कोणाला? ए नको ना बाबा, काय तू डोक्याला ताण देते, पाय तू बावळट आहे काय डोक्यात?
मग मला पैसे लागतात.
अरे पण तिला काल दाय किती, अरे तिला अवघड बाई आहे.
मग मला बी पैसे पाहिजे ना.
हा बरं तुला आहे ना पैसे देणार मी काहीतरी आठ चार दिवस काहीतरी करतो, पण देतो पैसे, कोणाला काही दाखवू. हे डिलीट मार बरं, तू काल काढली फोटो, आपले फोटो काल काढायचे तो काही डोकं लायती तू, आपण जे केलं ते काल काढायचे फोटो सांग बरं.
पहिले पैसे द्या, पैसे द्या ना मग डिलीट लगेच तुमच्या समोर डिलीट करते मी.
हा आणि तू तो तर मला काय मोबाईल दाखवला होता, आपण काही चाळे करतो तो का मोबाईल होतो
तुम्हाला दाखवलं तुम- तुम्हाला माहित होईल ना.
आणि तू कसं काढत होती सांग, आपण काय करतो का बरं करीत असताना चाळे, तू मोबाईल कोणत्या हातात धरला होता
मी अहो मी एक पोरगं ठेवलं होतं फोटो काढायला.
बाहेरून?
हा.
तू आता हे फोटो काढले तू म्हणजे मा बायकोला दाखवणार, मग तुम्हाला ब्लॅकमेल करत होते का मग?
हम्म. अहो नाही हो, मला आठवण येते ना तुमची.
हा का, मग तू फक्त मला लुटायचं काम चालवलं बा आता.
हा. असं नाही, मग आपण दोघे फिरत जाऊ ना गाडीत.
मग हा ना,
हा मस्त हॉटेलला जात जाऊ.
अरे पण तू हे फोटो ते काढून काय घेतले तू, डिलीट मार बरं एकदा, मी करतो काहीतरी तुला म्हटलं ना, देतो एवढ्या आठ दहा दिवसात तुला पैसे.
पैसे द्या ना. कवा?
नको माव नाही, तू मला ना ब्लॅकमेल करू राहिली नाही, तू पैशासाठीच केलं मला वाटतं हे सगळं.
अहो खोटं नाही, खोटं नाही करत. नाही नाही खोटं नाही करत.
मग म्हणजे कायला काढत होती मग असे फोटो?
खोटं केलं असतं तुम्हाला भेटायला आले असते का मी?
काय असे येडपण नाही करायचं मला ना, असे लोक आवडते नाही बरं का. हा मी हा मग मी तुला आहे ना आठ दहा दिवसात काहीतरी पैशाचे ऍडजस्ट करतो आणि तुला पैसे देतो, पण गागाट करू नको.
जाऊ दे, मला पैसे द्या, मला बाकीचं काही माहित नाही. झालंच पाहिजे.
आता मला हे आज झाले डोक्याला ताण.
मी आतापर्यंत बाय बायको पोरा काही पाहिलं नाही आतापर्यंत, सगळं तुला पुरीत आलो, तुला देत आलो पैसा पाणी, बरोबर.
हम्म. हा हा.
मी अजून बायकोला साडी घेतली नाही का डागदागिने केले नाही, पोराला कपडे घेतले नाही, घरात अन्नधान्य पाहिलं नाही, तेल डबा नाही का काही नाही, कधीच मी घरात नेऊन दिलं नाही.
मग काय खरं आता लोक
आतापर्यंत असंच खात आलो मी बाहेर. हा
सगळं तुलाच पुरीत आलो आतापर्यंत.
आणि घरचे
आता सगळं तुलाच पुरीत आलो. हा
पुढं बी पुरवा ना.
अरे पुढे पुरेल, पण आता मला काही आहे की नाही परपंच काही? हा
देणार आहे का नाही सांगा पैसे?
कोण नाही बा, आता नाही पैसे माग.
मला नाही बोलायचं, डबल येऊ नका.
म्हणजे पायल, ए पायल, पायल, यायला आता डोक्याला ताण झाला बा आता मावाला तर. आता हिला परत पाच लाख रुपये कुठून द्यायचे परत गरीब बायकोला? आता काय सांगावा, काय उत्तर द्यावा? नाही आता असं वाटू राहिलं आता मला जीवाला ना का आता डायरेक्ट फाशीच घ्यावा. हा आता काही जीवनच ठेवू नाही आता. चला आता जातो फाशीच घेऊन टाकेल.
नाही.
आता घरी जातो एकदा मस्त पैकी घरात जाऊन फाशी घेऊन टाकेल.
आले का?
आलो
कुठं गेले होते हो?
गावात गेलो का?
का आला?
गेलो बस स्टँडवर बसेल होतो.
बस स्टँड काय करत होते?
बसला चार लोकांमध्ये गप्पा मारित, मग आता काय घरी येऊन घरी येऊन काय करते?
इकडं पहा, इकडं तिकडं पाहून काय बोलते, माकडं पाहणं. हम्म सावकार आला होता घरी.
काय मग
तुम्ही पाच लाख रुपये कर्ज का घेतलं? हा
ते याला नव्हतं घेतलं,
आला
ते वावर आपलं गाण द्यायला बाय
हा आला सोडवायसाठी घेतले.
सोडायचं
सोडवलं का वावर? हा दाखवा बरं कागदपत्र.
ते त्यांच्या कसं
हा का? मग मला का नाही सांगितलं?
बाई, तू माझी ना डोकं अजिबात लावू नका.
काय
हा एक तर माझ्या इतकं टेन्शन वाढेल आणि तू एक तर घरी आला का टेन्शन दे जाऊन तुला सांगतो.
मी कुठं काय टेन्शन दिलंय?
हा
फक्त कर्ज घेतलं, तुम्ही मला का नाही सांगितलं?
बरं चालेल. असं
काय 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 सांगेल तुला प्रत्येक टायमाला?
सावकाराकडून घेतले तर मला का नाही दिले माझ्याकडं?
मग घेतले मग आता काय करू मी? काय खाल्ले का ते?
मग मला सांगितलं का नाही वावर गहाण ठेवलंय खालचं ते सोडवायचंय.
हा मग ठेवलं होतं ना ते सोडवलंय.
हा मग मला का नाही सांगितलं पण?
हा
हा म्हणजे मी बायको आहे तुमची, मला सांगाय नको का?
काय प्रत्येक टायमाला तुला काय सांगायचंय? हा सांग कसं वावर झालं ना आपलं मोकळं.
हा माग एवढी सोयाबीन विकली ते पैसे तुमच्याकडेच आहे. मी एक शब्दाने विचारलं का तुम्हाला?
हा साफ करायचं त्याच्या जुन्या सोयाबीनचे नेहमी पैसे द्यायला वर व्याज, त्याचं व्याज भरून टाकेले.
हा मला म्हण मला म्हणून तुला पोहे हार करतो, केला का तरी?
काय करू आता याच्यावर?
कवा?
ते गाजर निघाले का आपले गाजराच्या याच्यात?
हा तुम्ही आता गाजरांवर रताळ्यांवर ठेवा मला फक्त, बाकी काहीच देऊ नका करून. हा आहे का सुईची साडी घेते का मला कधी?
तू ये ना माझ्या खरं डोक्याला ताण नको देवा.
मागे एवढे टमाटे गेले आपले, चार महिने टमाटे चालू होते, ते पैसे काय केले तुम्ही?
ते असे उधारे भरले का?
हा तुम्हाला अशी नंगट बायको लागत होती, पहिले पैसे टाका. हा मला काही गरज नाही, मला आजच्या आज हार करून द्या, पोहे पोहे हार करून द्या मला.
शांती मन मन लावू नको तुला एक सांग ना. हा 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 करू करू थांब धरची गाई नको करू जरा.
करू करू म्हणजे काय? मला बाकीचं काही सांगू नका.
मा काय डोका तापेल तुला काय कळत काही?
हा काय तापेल डोकं तुमचं वाला?
हा तुला काय सांगत बसू?
हा काय सांगत बसतो म्हणजे?
मा बाहेर काय वाईटाक राहतोय काय नाही. हे हा हा मग अर्धे बात नको टाकी टाकील नाही तर.
काय वाईट आहे बाहेर? हा काय तू काय आमदार आहे काय? तुम्ही निवडून आले काय? तुम्हाला लय साऱ्या दिनाचं
हा हा निघ जाय, तुला कुठे जाय जाय.
या बाई, मी राहणार नाही बरं का, तुम्हाला सांगून. जाऊ ना पहा बरं का, येणार नाही परत.
हा जाय. हा जाय. ए जाय, नको टाकायला ताण देऊ.
हा
जाय म्हणलं तुला एकदा. हा परत मा तोंड पाहायला येऊ नको.
तुम्ही आता ना एवढे बिघडले
मा तोंड पाहायला येऊ नको तुला सांगितलं ना. चल नाही.
कोण पाहिले येऊ नको तुम्ही, तुम्हीच याशाल मला न्यायला परत.
हा काय नाही येणार जाय. हा हा जाय डायरेक्ट मावतीले मावाले जाय.
जाऊ का मग? बरं बरं, तुमची तिकडे मावतीला मावतीला म्हणजे
निरोप आला का? निरोप मरल तवा मावतीले फक्त जाय.
म्हणजे तुम्ही काय मारायला निघाले? मला काय धमक्या दाखवत्या काय?
तू जाय वय नको टाकायला ताण देऊ.
हा एवढले कर्ज बाजारी करून ठेवलं आणि वरून रात्रीचे झोप येत नाही, उठू उठू बसायचं, मला दम देऊ राहिले का?
हा
हा उलट मी म्हणून राहिले, दुसरी राहिली नसती.
हा तुला उपास ठेवलं मी.
हा एक रुपया माल ते दाखवते नाही.
तुला उपास ठेवलं का?
काय उपाशी ठेवलं का?
उपास ठेवला का तुला?
काय देते खायला आहे का काही गोडाधोडाचं आहे का घरात?
हा मग वाऱ्या का तोंड केलं काय तुला? हा
मी आता येतच नाही, पहा तुम्ही जाते मी निघून.
हा नको येऊ जाय वय जाय. यायला बाहेर तिचा वैताग एक आणि हिचा एक वैताग घरी आल्यावर आयला आज झालं जीव नकोच झाला आता. नाही आता हिला बायकोला नाही ना करूनच जाते तो. हा फाशीच घेऊन टाकी तो, मरू दे आता. आता अशी गेली तशी गेली ती माहेर. तिला म्हणलोय मग तिला आता डायरेक्ट जीवच नकोय मला, लय टेन्शन वाढलंय. तर बायको गेली निघून राग राग. चला आता आपण घेतोच लटकून आता इकडं मरू दे फाशी.
बाबूरावच्या घरी काम आहे थोडं. इकडं तर काय दिसत नाही बाबूराव. ते इकडं कोण आहे? ओ बाबूराव, बाबूराव, बाबू बाबू काय बाबूराव गेला काय? थांबा आता शांतीला फोन करतो. पुढे काय शांती दिसत नाही. थांबा. हॅलो हॅलो, कुठे आहे शांता? बाबूरावने इकडे गेला ना, बाबूरावने फाशी घेतली. माहेर आहे का? लवकर या, ताबडतोब या, लगेच लगेच या. आईला जटेचं काम झालं आता. जोडीदारांना बोलावं लागत लगेच आता. सोडा, एकदम भारी काम माणूस होता. हाताने गेला, काय झालं काय त्याच्यावर काय एवढं त्याने गेला काय
काय झालं यांना? काय जपे साहेबांचा फोन आला. यो बाबू
पहा ना.
काय केलं? अरे देवा काय करू आता? अहो तुम्ही असं काय केलं? <laughs> हे देवा पांडुरंगा, आम्ही कुठं काय बोलले होते तुम्हाला? असं नव्हतं करायचं ना.
अहो काय झालं असं? बाई काय आहे?
अहो बकुळाबाई पाहा ना.
कसं काय बाबराव का केलं बाई असं? एवढा चांगला माणूस होता.
ये देवा.
हा बाबराव, अहो हे सोडा ना.
या. अरे काय झालं?
हो साहेब, हे सोडा बरं.
हा चला चला, सोडा सोडा.
सोडा सोडा, हे सोडा.
काय काय झालंय?
अहो हे फाशी घेतली ना बाबरावने, एवढा चांगला माणूस, काय झालं काय कळा ना.
या काय काय बुवा?
अहो मी माहेर जायला होती, मला काहीच माहित नाही
चला चला, घ्या घ्या घ्या, सोडून घ्या.
हा
हो.
हं, उचला.
उचला
घ्या तिकडून धरा.
हं, हा.
उचला, धरा खालून, धरा
बापरे
धरा खालून.
हं.
ए देवा, पांडुरंगा, आता काय करू?
बाई, शांताबाईला अवघड झालं हे.
हं.
बाई ग,
या.
काय देवा,
बाबराव असं नव्हतं करायला पाहिजे बाई.
अहो काय हो बाबराव, असं का केलं तुम्ही?
हा.
काय झालं? ते भांडण झाले ते काय तुमचे?
अहो ताई, काहीच नाही झालं ना.
असं कसं गेले बाई बाबराव?
अर्धा तास झाला बघ, अर्धा तास झाला राईट जाऊन.
हं.
कारण आता आहे ना हे बघ, पा- शांत गार पडला मार माणूस.
असं का? काय मला भेटलाच नाही दोन दिवसापासून.
काय झालं एकदम?
मी
अहो माया मी आले, मला म्हण कर्ज आहे सावकार म्हण पाच लाख रुपये घेतले. मी
हा ना, ते दिले तर मी कुठे काय म्हणलो होतो?
बरोबर आहे, पण मी ते ट्रॅक्टर पाहायला आलो, ते तिथं लटकेल दिसले मला, मीच घाबरून गेलो.
हम्म. हा ना, मला ना
मग एवढा चांगला माणूस गेला.
विचारलं,
हा
मी रस्त्याने चालल्यावर आवाज आला रडायचा.
मी फक्त विचारलं पाच लाख का घेतले, पाच लाख का घेतले, त्याच्यावरून थोडं आमचं भांडण झालं.
अहो ते पाच लाखाचं काही नाही, तुमचं नाही टेन्शन घेतलं.
नाही, पैसे तर काय नव्हतं हो ते त्याला असं.
तुम्हाला मी खरं सांगू का शांता?
आ, देवा.
बाई काय बाई, काय पास्ताव करेल बाई बाई. ऐक ना शांताबाई,
शांत व्हा, शांत व्हा,
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
तुम्हाला मी एक गोष्ट लय दिवसात सांगणार होती या बाबा ना.
शांत व्हा.
अहो मी तुम्हाला एक दिवस एक गोष्ट लय सांगणार होते लय दिवसाची.
काय हो,
हे माणूस ना एका बाई संग लफडं करलं होतं बाबा बाबरावना, आणि ते सारखे आमच्या खालच्या रानात भेटायचे मक्काजवळ, आणि ती बाई सारखे पैसे मागायचे, त्याच्यामुळे तर नाही काही केलं.
काय सांगत आहे? हा का बाई, म्हणूनच
बरोबर बरं का, मग त्याच्याच मुळे हा माणूस कोरी झाला.
हा नाही नाही बरोबर तेच म्हणलं, एवढे माझ्याकडून पाच लाख घेतले, बाकीच्या लोक बाकीचे मागत होता
हा सारखे पैसे, आणि ती बाई मोठ्या गाडीत यायची बसून.
अहो मला काही सांगितलं नाही ना घरात बकुळाबाई
परत.
अहो मी सांगणार होते, ती बाई चालू फोर व्हीलर मध्ये हिंडती, ती मोठे मोठे माणसं कशी ती.
घरामध्ये रात्रीचे नुसते उठून बस.
बरोबर आहे, मग तिनं पैसे उकळवले आणि याला
हम्म.
हा
केलं पुरी, बरं आहे का रे?
तरी मी म्हणायचो शेतीचं उत्पन्न एवढं आहे तरी हा माणूस पैसे काल नेतो हा.
मग पहा ना बाई आता
बरोबर,
तुमचं कर्ज केलं का?
पाच लाख.
ते सावकारच आहे ना,
अहो
हा पाच लाख
हा
त्यांच्याकडूनच घ्यायला.
रुपये घेईल होते, पण मी कधी
बाबराचं लक्षण काही चांगले नव्हते बाई, तुमच्यावर काही जीव दिला नाही, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका.
नाही नाही.
अहो मला घरात काही सांगत नव्हते, मला नुसते माझ्या शांतीचे जेवाय मला जायचंय बाहेर.
बरं आता हा फाशीचा मॅटर म्हणलं पोलीस बोलावं लागतील, बरं आहे का?
हा नाही नाही हो आता हा मग काय इकडचे इकडे दाबून टाकू, जाऊ दे.
हा मग इकडच्या इकडे दाबून टाकायचं.
पोलिसांचे काही काम नाही, पुढे लांब नाही जाईल ते.
हे असं बायाच्या नादी
हा
बाबूराव
लागून काय.
हा
अहो पण त्यांना न- नदीवर नेल्याच्या नंतर एखादा आपल्या आपल्या कंप्लेंट करायचं का बुवा, आमचे नातेवाईक, आम्ही त्याच्या नातेवाईक होतो, आम्हाला कळवलं का नाही? मग मग कोण गुतन तुम्ही मीच
नाही नाही आहे ना, आहे ना.
अहो नका रडू मॅडम, शांतबाई नका
बायको आहे ना.
नाही हो, आता काय
रडू. अहो चालूच राहत हे असं, त्याची चुकी ना, तुमची थोडी काही चुकी आहे त्याच्यामध्ये,
जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या, काय काळजी करू नका, जाऊ द्या.
अहो पण मला आयुष्याचं उघड केलं ना आता.
त्याची
सावकार मग करू का
हा
चुकी होती
तयारी?
हा चला करा
म्हणून तुम्ही आला.
हा करू का तयारी?
तयारी लगेच लगेच.
बाहेरला नाही बाजूला चला आपण.
हा चला चला हा चला.
चल शांतबाई चल तिकडं करू दे
हा, उठा.
नका मला नाही
नाही नाही,
नाही नाही, चाल
जायचं.
आहे आहे आम्ही आहे, जाऊ.
चाल, जाऊ दे आता, झालं ते झालं. उठ
बाबूराव.
उठ, शांत बाई, उठ उठ उठ.
नाही नाही, चला आता बाजूला व्हा तुम्ही.
तुम्ही वा आता बस आता.
ते काय तुझ्यामुळं नाही झालं, तू
चला चला चला
चला चला चला,
नको एवढं जीवाचं हे करू.
चला चला.
तुम्ही बाजूला व्हा आता, तयारी करू द्या आम्हाला.
हम्म.
हा
चला.
हा चला.
बाबूराव.
चाल तिकडे चाल, येईल येईल तिकडेच घ्या.
नाही नाही नाही, जा, चला चला, इकडे घ्या, तिकडे घ्या, चला.
चाल तिकडे चाल.
चला.
जाऊ दे आता, झालं ते झालं. बाई शांत बाई, आता ना काही जीवाचं कोप करू नको, जे झालं ते झालं.
हा
आता तो माणूसच लफडेबाज होता, तुला घरात तरी काय ध्यान देत होता का तू?
हा.
अहो मला काही सांगितलं नाही, मी काहीतरी मार्ग
मग
हम्म.
काढला असता ना.
जाऊ दे आता, त्याचा विचारच नाही करायचा, पोरावर ध्यान द्यायचं, आपल्या आपल्या जीवावर द्यायचं.
आता एवढे पोरं कशी काय सांभाळू मी?
काय टेन्शन ना घेऊ. निम्या रात्री आम्हाला फोन करा, आम्ही त्याच्या जोडीदार आहेच आहे ना.
काही नाही काही नाही. हा आहे ना, आम्ही आहे ना,
मी स- सावकार आहे, मी सरपंच आहे, बरं आहे की नाही?
आहे ना, आम्ही आहे ना, काय घाबरायचं काम?
मग घाबरायचं नाही आता, एवढं पोरावर लक्ष द्यायचं,
हा फक्त आता
हा
आपला आपला संसार परपंच करायचा.
हम्म.
आता झालं ते झालं, त्याला काय आपण थोडं सांगितलं होतं असं कर म्हणून.
मग काय
नाही,
हे उद्योग करीत होता कोणाला माहिती होत?
मग
त्याच्याच त्याला भाग पाडलं ना.
काही सांगितलं नाही त्यांनी घरात काही.
नाही ना, या मला सांगायचं काय का, या असेच लोक चुका करतात, घरच्या बायकोला काहीच माहिती देत नाही आणि बाहेर जग मारित, मग या अशी वेळ येते.
अहो, ये
हा
हा पण त्यांनी आम्हाला उघड केलं ना आमच्या
मग ते तेच ना.
नका हे करू आता, नका
जीवाला.
जाऊ दे आता,
रडू आता, जाऊ
जाऊ द्या
झालं ते झालं,
द्या,
जाऊ द्या आता, जाऊ द्या.
मग आता काय करणार आहे?
झालं ते झालं आता.
चूक त्यांची का तुमची?
आहे आहे
तुम्ही रात्रंदिवस कष्ट करता, आमच्या डोळ्यासामने माहिती ना आम्हाला, बरं आहे का नाही?
सरपंच आहे तुमच्या जवळ पाचच इकडे.
मग काय नाही काय नाही, निम्या रात्री फोन करा, आम्ही आहे, काय टेन्शन घेऊ नका.
हा
मग हा, राहू त्यांना.
चला चला. हा हा.
चल जाऊ का मग, मी बी येते आता घरून. हा नाही तर मग चाल घरी माझ्या संग चाल,
हा नका जा बाई आता बकुळाबाई, आता या पोरांकडे कोण पाहिलो?
मी आणते ना घरून. बा घरी चाल.
तुम्ही दोन दिवस आणशाल पण शेवटी नवरा तो नवराच राहतो ना बकुळाबाई.
बाई तुमचा नवरा काय डांगावर नव्हता, ते सारखं बाहेर ध्यान होतं. चला मी भाकरी करून आणते, पोराला खाऊ घालते, तुम्हाला घालते, चला.
नका जाऊ द्या आता, मी बसते इकडंच बकुळाबाई, या तुम्ही आता.
हा मग घेऊन येऊ का मी इकडं?
हा हा.
बरं येते मग. हा काय रडू नका आता, पडू नका.
माग.
बाईच्या हलवाय रडू रडू मी बाबरावला शोभलं का असं? बाई ती कोण बाया होती कोण नाही फिंदडी, तिच्या नादामध्ये गेला ना बाबरावचा जीव. आणि बायाची पोरग उन्हात पडली आणि बाया उन्हात पडली. हे असं आहे लोकांच्या बायाच्या नादी लागावं.